शिक्षण मंत्री दादा भुसे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांना भेटणार आहेत. हिंदी भाषेच्या सक्तीवरून सुरू असलेल्या वादानंतर मंत्री दादा भुसे स्वतः राज ठाकरेंची समजूत काढण्याचा प्रयत्न करणार आहेत. शिक्षण खात्यातील सर्व अधिकारी आणि मंत्री भुसे हे हिंदी भाषेच्या सक्तीवरील सविस्तर माहिती rajthackeray यांना देतील. हिंदी भाषेच्या धोरणावर मनसेनं तीव्र विरोध दर्शवलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही भेट मानली जाते. दादा भुसे आज राज ठाकरेंना भेटणार आहेत. तर दुसरीकडे याच हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून आता उद्धव ठाकरे यांनी सुद्धा यामध्ये उडी घेतलेली आहे. दुपारी एक वाजता त्यांची पत्रकार परिषद आहे. हिंदी सक्तीच्या विषयावर ठाकरे आपली भूमिका मांडणार आहेत. हिंदी सक्तीविरोधात लढणाऱ्या समन्वय समिती प्रतिनिधींशी चर्चा करतील आणि मग ठाकरे पत्रकार परिषद घेतील. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. श्रेयस, आज दादा भुसे स्वतः राज ठाकरेंच्या भेटीला येत आहेत. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून जो तीव्र मनसेकडून विरोध केला जातोय त्याबाबत ते समजूत घालणार आहेत असं कळतंय. काय नेमकं घडू शकतं? दादा भुसेंसोबत आणखी कोण कोण येऊ शकतात?
खरं तर आपण म्हणावं लागेल रिद्धिका, हा सगळ्यात महत्त्वाची ही भेट आहे. आता थोड्याच वेळात मंत्री दादा भुसे हे शिवतीर्थावर येणार.
हम्म
आपण शिवतीर्थावर बाहेर आहोत आणि आपण बघू शकतो तर मनसेचे अनेक नेते मंडळी जे आहेत ते आता शिवतीर्थात गेलेले आहेत. खरं तर या भेटीमागे अनेक दिवसांपासून ही भेट खरं तर होणार होती. खरं तर काल ही भेट होणार, त्याच्या अगोदरच्या दिवशी होणार होती, मात्र आज अकरा वाजता आता कुठल्या क्षणी मंत्री दादा भुसे शिवतीर्थावर येणार आहेत.
हम्म
हिंदी सक्तीचा विरोध प्रचंड प्रमाणावर हा मनसेनी केलेला आहे. त्या मनसेनी केलेल्या विरोधाला खऱ्या अर्थानं दादा भुसे काय उत्तर देतात त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
हम्म
देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रकार परिषद घेतली ज्यात त्यांनी सरळ सांगितलं की या मुद्द्यावर दादा भुसेंना सगळ्या सगळ्या अधिकार दिलेत, त्यांनी जाऊन सगळ्यांना सांगावं आणि तेच जाऊन खरं तर मनसे अध्यक्षांना सांगतील. आता खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर अनेक नेते मंडळी सुद्धा येतात आणि नेते मंडळी सुद्धा शिवतीर्थावर येतात. आपण बघू शकतो तर अभिजित पानसे असो, अविनाश जाधव असो, ही सगळी मंडळी जी आहेत मनसेची ती आता सगळी गेलेली आहेत. त्यांची दहाची बैठक होती.
हम्म
दहाच्या बैठक खरं तर राज ठाकरेंनी घेतली. त्या बैठकीनंतर आता दादा भुसेंना अकरा वाजता भेटणार आहेत. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की एकीकडे इकडे एक भेट होताना दिसतंय तर दुसरीकडे जी समन्वय समिती आहे ती मातोश्री उद्धव ठाकरेंना भेटणार आहेत.
हम्म
उद्धव ठाकरेला भेटल्यानंतर उद्धव ठाकरे त्याच्यानंतर पत्रकार परिषद घेणार. आपण बघू शकतो तर जो खऱ्या अर्थानं मेळावा झाला ज्यात उद्धव ठाकरे बोलले होते तर त्यांनी थेट असं उत्तर दिलं की हिंदी सक्ती मी होऊ देणार नाही.
जी
इकडे मनसे अध्यक्षांनी सांगितलं की हिंदी सक्ती करून दाखवा, तर दुसरीकडे मातोश्री उद्धव ठाकरेंनी सांगितलं की हिंदी सक्ती होऊ देणार नाही.
हम्म
त्यामुळे दोन ठाकरे आता हिंदी सक्ती विरोधात आहेत.
हम्म
त्यामुळे आज काय होईल, काय तोडगा निघेल काय, याच्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
जी
रिद्धी.
अगदी श्रेयस, त्याच्यामुळे प्रत्यक्ष दादा भुसे इथे आले, त्यांची भेट झाली की पुढचे तपशील तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.